ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांबाबत आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर होताच जिल्हा परिषदसाठी सर्वसाधारण व ओबीसी जागा आरक्षण जाहीर झालेल्या वाडा तालुक्यातील खुपरी किंवा कुडूसमधून जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. यासाठी येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांशी व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक देखील दोन्ही विभागात घेणार असल्याची माहिती खुद्द जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी दिली आहे. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत त्या प्रकारे आता राजकीय वातावरणात देखील खळबळ उडू लागली आहे. पालघर जिल्ह्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी दोन हजार पंचवीसच्या या पुढील महिन्यात होत असलेल्या निवडणुकांकरिता पालघर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती गण सोबत जिल्हा परिषद गटकरिता आज आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. तर निवडणुकांपूर्वी पालघर जिल्ह्यामध्ये भाजपातून शिंदे गटात तर शिंदे गटातून भाजपमध्ये व दोन्ही पक्षात काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट तसेच बहुजन विकास आघाडी व इतर पक्ष संघटनांमधून अनेक दिग्गज नेते कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केला आहे. यात सर्वांचे लक्ष लागले होते ते निलेश सांबरे यांच्याकडे. अलीकडे जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या सोबत होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विक्रमगड विधानसभेत राष्ट्रवादीच्या सुनील भुसारा यांना आमदारकीमध्ये निवडून आणण्यासाठी निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेने महत्त्वाची भूमिका बजावली व यानंतर झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादीला साथ देत स्वतः जिजाऊ संघटनेअंतर्गत अपक्ष निवडणूक लढवत भरघोस मतांनी विजय संपादन करून उपाध्यक्षपदावर मजल मारली. जिल्ह्यात पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच निवडणुकीस सामोरे जाणाऱ्या जिजाऊ संघटनेला घवघवीत यश मिळाले. यावेळीही जिजाऊ संघटनेने पुन्हा एकदा ठाणे पालघर जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या झेंड्याखाली निवडणुकीत टक्कर देण्यासाठी कंबर कसली आहे. यावेळी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात खुपरी आणि कुडूस हे दोन गट सर्वसाधारण व ओबीसी जागा आरक्षित झाल्याने कार्यकर्त्यांची मजबूत फौज असणाऱ्या जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा व शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे आता कुडूस किंवा खुपरीमधून निवडणूक लढवणार असल्याची खात्रीशीर माहिती पालघर न्यूज नेटवर्कला प्राप्त झाली आहे. त्यांच्या या जिल्हा परिषद गटातून उभे राहण्याचे संकेत दिल्याने कुडूस आणि खुपरीमधून निवडणुकीत उभे राहणाऱ्या विरोधकांसह इतर इच्छुक उमेदवारांमध्येही आता धडकी भरणार यात शंका नाही.